हे थंडीत काय रे दरवेळेस हातामध्ये फुटत येत राव, काय कळत नाही मला. बघ ना हे काय.
दाब दाब.
ए, अरे, ए, ए, ऐ, ऐ, झाल्या, ऐ. स्वप्नात झोपली ना ती, कशाला येडून करतो रे,
डवचितो ना तिला.
कशाला टवची तो? हा सापाला टवची तुला माहित नाही कशी आहे ती, उग वर्डन एखादी झोप मोडू नये माहितीये का?
गे गेली का गेली का काय बघितलं असतं ना.
हा ती जाईन बुवा अख्ख्या गावाला घालीन. पाव ठिकाणी तू ए
वहिनी, वहिनी झोपल्या काय नाही
कोण आहे? ए डिग्या इकडे.
का?
तू आला होता का आता इथं?
नाही.
तू कुणाला इथून जाताना बघितलं का?
नाही, काय आलं?
अरे माझ्या गाडीला असं वल्ल वल्ल लागलं रे काहीतरी.
तुम्ही मुता मुता घातला तर म्हणत होतो.
मुका म्हणतात त्याला, मुका, मुता नाही म्हणत.
आ, मग असं करून जात होतो ना.
हा करून दाखव, लाज वाटते का? पण कोणी घेतला असं बरं?
हा ते जालन श्याम्या इकडून जाताना दिसले असे तू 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 पळत होते ना.
चालेल श्याम्या इथून जाताना.
हा
ही ह्या लोकांना लाज पण वाटत नाही. दिवसा डवळा बाया बाहेर बसली म्हटलं बसा थोडीशी गाणी ऐकत, डोळे लागले तर कुशाला बायांचे मुके घेऊन जाता. आता यांचं बघतेच मी.
त्यांचं भाषण तुम्ही पण भरोसा नाही भाऊ त्यांचा.
भरोसा नाही म्हणजे
सांगतीन गावात अशी काय सांगतीन मला.
गावात कस काय सांगशील ते? नाही नाही गावाबिवात नाही सांगणार ते.
हम्म एवढा भरोसा आहे तुम्हाला. ते जाल्या ते येताच दोन दोनाशे चार वाढव सांग.
मी त्यांचं बघते, पण तू काय गावात कुणाला म्हणू नको बर का.
माझा काय भरोसा नाही बरं का.
काय म्हटला?
नाही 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 सांगत
असे उचलून जो कोरड्या विहिरीत नेऊन टाकीन. चल आपण त्यांना बघू ते कुठे. चल.
तुम्ही जा.
आ थांबे.
आहा अजिबात नाही, बसली मला दोन.
गाणं म्हणू श्यामे मी गाणं.
गप्प गाणं बिन नको म्हणून.
ए तुम्हाला दोघांना लाजा वाटता का?
कशी?
काय केलं आम्ही आता?
मला खरं खरं सांगायचं, माझ्या गालावर मुका कुणी घेतला? दाताडा काढता मुस्काड फोडीन मी. हा खरं खरं सांगायचं.
अगं तुझ्या गालाचा मुका घ्यायचा असता तर विचारून घेतला असताना.
काय?
हा.
अगं म्हणजे मुका कसं काय घेऊ आम्ही तुझा? घेतला असेल तर या गायला नाही घेतला असन.
हा
अयो अयो मी नाही घ्याय- या श्याम्याने घेतला असेल.
अयो अयो
कुणी घेतला? पटकन सांगायचं, पटकन सांगायचं.
ए, मी काय घेतला रे?
अ, मग मी का घेतला?
मग मी तुला म्हणलो होतो की त्यांना खोड नको काढू म्हणून तू, हा तरी तुला सांगितलं होतं मी नको खोड काढू नको खोड काढू. हा अयो अगं म्हणजे आम्ही नाही घेतला मुका.
कळतं तू? कळतं का? कळतं का तुम्हाला? कळतं का? मग कोणी घेतला पटकन सांगा. मी लय हाणीन ना तुम्हाला दोघांना इथं.
अगं खरंच नाही घेतला मुका. तुला कोण म्हटलं?
हा
मला त्या डिग्याने सांगितलं म्हणून कळालं तुम्ही घेतला म्हणून. अहो तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे.
बघ तुला
गावामध्ये मी एकटी राहते, माझा नवरा मुंबईला राहतो. तुम्हाला इतकं विश्वासाने माझे दोन दोन टाइम खायला येतात, तिथं मराठा बसा त्या गप्पा मारीत, आणि तुम्ही असा उद्योग घालता.
अगं स्वप्नात सुद्धा मुका नाही घेतला तुझा. तुला मी टोचल्या का माझ्या, सांग बरं तुला.
तुम्हाला लाज वाटते का? स्वप्नात नाही घेतलं मग रिअल मध्ये घ्यायला आले होते का? हा
अरे मग तेच विचारतोय मी, टोचल्या का तुला माझ्या?
तुमच्या काही
अयो अगं म्हणजे विचारतोय म्हणजे मी नाही घेतला असं सिद्ध करतोय.
तुम्ही दोघांनी पण आहे ना माझ्या घराकडे फिरकायचं सुद्धा नाही, सांगून ठेवते दोघांना पण.
जाल्या बरोबर आहे, तिच्यापासून येताना आपल्याला डिग्यानी पाहिलं वाटतं.
हा. ते चुराळाने.
हा त्यांनी सांगितलं मला, तुम्ही दोघं जण तिथून येत होते ना, त्यांनी बघितलं होतं. अहो तुम्हाला दोघांना लाजा वाटायला पाहिजे. तुमच्या भरोश्यावर मी या गावात राहते, सगळे काम मी तुम्हाला सांगून करते, आणि तुम्ही असे उद्योग घालता.
अरे पण आम्ही काही केलंच नाही ना, आम्ही तिथून फक्त आलो.
हा मग
पण तुम्ही आले ना तिथून, याच्यावर ते तुम्हीच केलं. परत या तुम्ही, मग सांगते.
तुला म्हणलं होतं बघ, आली ना बालामत, काही घेणं होतं का तिच्याकडे जायचं? मी चल म्हणत होतो रस्त्याने सरळ, पण तू गेलास तिच्यापाशी म्हणून डिग्यानी सांगितलं. काय झालं आणि काय नाही माहित आपल्याला. तुला सांगतो आता ना, बघू आपण काय करायचं ते.
पण मी थोडी घेतलाय श्याम्या मुका, आणि मी जर मुका घेतला असता तुला सांगितलं नसतं का?
पण मी ह्या बाजूला होतो, मी तुला ओढत होतो, मला काय माहित जाऊन तो पचक्यान घेतला का काय.
तो वर्ड नसतं तर घेतलाच असता रे.
ऐकून घ्यायचं काही कारण तुला सांगतो, असली गावची डेपुटी म्हणून काय झालं? अजिबात ऐकून घेणार नाही.
कोणाचं नाही ऐकायचं. हा
रस्त्यावर पडलो काय आपली इज्जत घ्यायला?
अजिबात नाही. मनगट झाली श्याम्या, काही बोलतो कोणी काही म्हणायला लागलं आपल्या, कस काय ऐकून घेईन कोण?
अजिबात ऐकून घेणार नाही. मग अयो
मी नाही ऐकू.
ए काय लावलं रे कलगी तुरा? आलडा वालडा काय लावलंय माहिती देऊन बाहेर हो चला.
बाहेर व्हा म्हणजे मग कसं काय आणलं तुम्ही आम्हाला?
काय लावलंय मी?
हा कस काय आणलं?
हाणलं म्हणजे तुम्ही आरडायला लागले माझ्या दारात येऊन.
म्हणजे आम्ही न्याय घ्यायला आलो तुमच्याकडे, न्याय मागायला आलो आणि तुम्ही आम्हालाच हाना.
हा
कसला न्याय? काय केलंय मी?
कसला न्याय म्हणजे? या याला मुका घेतला सुगंधाचा,
काय केलं?
होय गप्प आहे. मी कुठं मुका घेतलाय? तो मुका घेतलाय सुगंधाचा.
मग मी कुठे घेतला? तो घेतला मुकन.
अय अरे गप बसाना, लोकांना ऐकले गावातले तर तुमचे तोंड लाल करतील.
नाही नाही ते कोण डिग्या म्हणत होता तुमचा.
बाया माणसाचं काय म्हणत होता ठीक आहे.
तुमचा ठीक आहे म्हणला जायल्याने सुगंधाचा मुका घेतला आणि जायला म्हणला मी घेतला, म्हणून सुगंधाने आम्हाला रस्त्यात हाणलं.
हा
हे बघा तुम्ही त्याच पद्धतीचे लोक आहे, तर तुम्ही घेतला बी असन ठीक आहे, आमचा खोटं बोलायचा नाही.
अहो काय बोला डेपुटी, तुमच्या जिभेला हाड आहे का तुमच्या?
हा तुम्ही तुम्ही आहे ना इकडे झोपायला आलेत काय की तुमच्यावर यायला लोक असं मला वाटतंय.
यायला नको म्हणजे काय? त्या बाईने भर रस्त्यात आम्हाला हाणलं.
हा
हाणायला नाही पाहिजे, तुमच्यावर टोले टाकली पाहिजे, तिनं विनय भंगाची केस केली पाहिजे त्या बाईनं.
नाही नाही याच्या अन्याय होतोय याच्या ठिकाणी नाही, यांच्या ठिकाणी सगळे गावात गावात गेलेले आहे मला आणतेत.
तुम्ही बोट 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 करून बोलू नको माझ्याकडे, बोट करून बोलू पाहिजे. हा
डेपुटी तुम्ही ना असं दाबू नका आमचा आवाज. तुम्ही हा गोरगरिबाचा आवाज दाबणं डेपुटीचं काम नाहीये.
हा
तुम्ही तुम्ही गोरगरीब, अरे तुम्हाला गोरगरीब जर म्हणलं ना तर गोरगरीब जीव देते बाकीचे.
न्याय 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 दिला पाहिजे तुम्ही. हा हा मी आहे का?
थांब ठीक आहे आता. हा
बरं झालं तुमच्या कानावर घालायला आलतो मी.
बोलो
थांबा ना थांबा ना थांबा ना, दूध का पाणी, पाणी का दूध होईल.
हा हो द्या हो द्या,
ए डिग्या डिग्या आला इकडे,
आला बघा, आला आला.
आलडू नको आलडू नको. हे काय म्हणते
रानात जाऊन येतो.
बघितलं का? बघितलं का?
बघा बघा बघा.
तू? ये घरी ये ये, तुला पोटरे सडकीत होतोय.
हा दूध, हा दूध का दूध पाणी का पाणी.
ए तुम्हाला तुम्हाला भेलय ते लेकरू बरं का?
आम्ही या रस्त्यावर पडलो इज्जत घ्यायला आमची. भेले हा
हा ते तसं नाहीये, ते घाबरलंय भेदरलंय ते.
त्याचं पाणीच करून टाकी तरी एका बुकी
सोडायचा नाही जाल्या. चल तू चल, त्याला आपण सोडून टाकू आता त्याला, बघू त्याच्याकडे
पाणी करून.
त्याला हात नका लाव रे, त्याला जर हात लावला ना तुम्ही तुम्हाला दोघाला सांगन.
आपण.
अ, वहिनी आता शरद ते जाल्याला शामरावला आणलं.
मग काय त्यांची पूजा करायची होती का? काय झालं?
आता ते म्हण राहिले चार चौदा आम्हाला त्या बायाने आणलं, आता आहे ना आम्ही आज त्या गावासमोर त्यांचं तिचा मुद्दा देणार आहे म्हणून.
काय म्हणतो?
हा.
त्यांच्या तर अयो आले ते.
आले.
आता आता ए, दिदी, थांब ना.
धर झाल्या, पकड पकड पकड, सोड नको सोड नको सोड नको.
अहो, त्याला सोड, सोड त्याला. हो, तुम्हाला दोघांना लाज नाही वाटत का? त्याला कोण मारू राहिले आता? आता का गावामध्ये बदनाम करायचं ठरवलं काय तुम्ही मला?
म्हणजे काय?
तुम्ही काय म्हटलं याला? का मी आता गावामध्ये सगळं लावायचा मुका घेणार आहे, गावाला
ए
अय.
गावभर बदनाम करणार आहे?
काही अडबिडी झाली काय? आम्ही कशाला असं म्हणाव? आम्ही पहिला बी घेतला नव्हता ना, आता बी असं काही म्हणलं नाही.
हा
का रे तू सांगितलं ना मला?
हा.
ह्यो म्हणला तुला खरं हे हा मारायचं नाही म्हणजे तुला माहिती आहे का?
हा. आव, त्याला मारायचं नाही, हात नाही लावायचं त्याला, हात लावायचं नाही.
त्यांनी तुला सांगितलं आम्ही घेतलाच नव्हता, खोटं खोटं सांगितलं त्यांनी तुला. तू डिग्या बऱ्या बोला आणि खरं बोला नाही लय बदडीन तुला मी आता. तुला लावा लावे करतोय आमच्या.
ता कसा झाप्यावानी बघतोय, सगळं खोट आहे.
सांग लवकर, खरं सांग लवकर, काय केलं सांग लवकर.
सांग ना पटकन, सांग पटकन सांग काय केलं.
सांग
अहो नव्हतं घातलं मुद्दा म्या.
अरे तु- तुला लाज वाट- तुला लाज वाटते का?
मग काय केलं तू?
खोटं कोण बोलला मग?
आम्ही घेतला होता का?
अहो नुसतं असं केलं मॅडम त्या वहिनीच्या याला
कोणी कोणी केलं?
कोणी
म्या.
बघ यानेच केलं तुला आणि आमचं नाव घेतलं.
बघ बघ. हा
अरे तुला लाज वाटते का? मी या दोघांना किती बडबड केली, त्यांना मारलं मी.
अरे डिग्या,
अहो तुम्ही थांबा ना, तुम्ही मला त्या म्हणून मी जालेवर लोटून दिलं आणि खोटं नाटक सांगून त्याच्या
लाज वाटते का तुला? रे हा तुला मारू बी वाटा ना.
एवढा एवढा जीव तुझा तीळभर आणि गावभर तमाशा करायची सवय लागली.
अरे मोठ्या, अरे तू नको
एका भोकीत त्याला कोमात पाठीन मी.
नका नका.
मारू नको त्याला, पण विचार कर आमचे संबंध चांगले असताना तू खराब केले की नाही? तिने आम्हाला भरचौकात येऊन मारलं, लाज वाटते का तुला काही? हा
अरे पण तुला बाई माणसासोबत कसं वागावं ते कळतं का? किती गावातले लोक बघत होते, मी त्यांच्या मागं मारत होते त्यांना, तर पळत होते तर बिंडोक.
काय म्हणते गावामध्ये आम्हाला आमची इज्जत गेली का राहिली?
मग
हो शामराव, झालं भाऊजी चुकलं बरं का हो माझं.
काय चुकलं?
अरे चुकला पण तू विचार करायचा ना, आम्ही असं करू का? एवढा विश्वास नाही का तुझा आमच्यावर? सांग बरं.
अहो पण आता मला वाटलं तो कशाला खोटं बोलन.
काय खोटं बोलून हे काय आता बोललो असतो मी बरं का?
हा आणि तुम्ही मा वाटत आता वा म्हणजे मी म्हणलं अं, या दादा,
काय केलं तुझ्या वाट?
अयो
तुला दुसरं काही सुचलं नव्हतं का त्यांच्या खोड करायला? माझं नाव घेऊन सुचला?
तुला नीट तुला नीट बोलता ये ना. हा आणि चालला खोड्या करायला आमच्या तू. त्या डेपुटीला सांगून याला बरोबर अद्दल घडू चालू.
हा
आपण नाही मारायचं, डेपुटीच्या कानावर घालू.
मग?
बघा यांचं काय करायचं ते.
घेऊन चल डेपुटीकडे त्याला, चल.